दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या दोन वर्षी Kolhapur ला महापुराचा मोठा तडाखा बसला होता. निम्मं Kolhapur शहर पुरामुळं बाधित झालं होतं. त्यातून कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं. हवामान विभागानं यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केलाय. संभाव्य पूरपरिस्थिती टाळण्यासाठी महापालिकेनं केलेल्या नियोजनाची माहिती मिळावी यासाठी दहा जून रोजी व्यापक बैठक घ्यावी अशी मागणी प्रागतिक पुरोगामी पक्ष आणि संघटनेनं केली आहे.
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या दोन्ही वर्षी Kolhapur आत अतिवृष्टी होऊन महापुराचं संकट ओढावलं होतं. पंचगंगा नदीच्या महापुरामुळं निम्मं Kolhapur शहर पाण्याखाली गेल्यानं नागरिकांच्या मालमत्तेचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. दरवर्षी Kolhapur महानगरपालिकेकडून पूर परिस्थितीत करायच्या योजनांची घोषणा होते. यंदा हवामान खात्यानं सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केलाय. महापुराची तीव्रता कमी व्हावी यासाठी शासन पातळीवर उपाय केले जातात, पण Kolhapur महापालिकेनं महापुरातून होणारं नुकसान टाळण्यासाठी कोणतं नियोजन केलंय याबाबत माहिती मिळावी अशी मागणी प्रागतिक पुरोगामी पक्ष आणि संघटनेनं केली आहे.
हवामान खात्याचा अंदाज सरासरीपेक्षा जास्त पाऊस. एकोणीस एकवीसमध्ये Kolhapur अखंड बुडलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची काही दिवस पाण्यात तरंगत होती. ह्याव करतो त्याव करतो शासन म्हणतं, महापालिका म्हटलं म्हटलं होतं, डोळ्याला काहीही दिसत नाही. पाऊस चालू झाला, पुन्हा एकदा जोराचा पाऊस, पुन्हा Kolhapur पाण्यात बुडणार आणि तोपर्यंत शासन आणि महापालिका जागी होणार नाही. महापालिकेनं जनतेची बैठक घेऊन दाखवलं पाहिजे की आम्ही काय खबरदारी घेतली आहे.